बाप हा बाप असतो, बाप कधी रिटायर्ड होत नसतो, जितेंद्र आव्हाडांचं अजित पवारांना प्रत्युत्तर. वय झाल्यानंतर थांबायचं असतं, पण काही जण ऐकत नाही. 80 वय झालं तरी काही जण निवृत्त होत नाहीत असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर निशाणा साधलेला आहे. अजित पवारांच्या या टीकेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. बापाला रिटायर्ड करायचं नसतं, बाप हा बापच असतो, बाप कधी रिटायर्ड होत नसतो असा टोला जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना दिलेला आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले, बापाला रिटायर्ड करायचं नसतं, बाप हा बाप असतो, बाप कधीही रिटायर्ड होत नसतो, बाप कुटुंबातील ऊर्जा स्रोत आहे. ajitpawar म्हणाले, वय झाल्यानंतर आपण थांबायचे असते. काही जण 70 झाली की थांबतात, काही जण 75 झाली की थांबतात, पण काही जण ऐकायलाच तयार नाहीत. 80 झालं वय झालं तरी पण माणूस थांबत नाही. बहुजनांच्या कल्याणासाठी आपण सत्तेत गेलो आहोत. वय झाल्यानंतर आपण थांबायचं असतं. काही जण ऐकायला तयार नाहीत, हट्टीपणा करतात. काही जण 70 झाली की थांबतात, काही जण 75 झाली की थांबतात. आम्ही देखील 5 वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्रीपद सांभाळले आहे. राष्ट्रवादीचे सर्व नेतेमंडळी चांगल्या प्रकारे काम करत आहेत, असेही ajitpawar यांनी नमूद केले आहे.
शरद पवारांचं जे वक्तव्य आहे, ते म्हणले 85 वय झालं मात्र ते रिटायरमेंट घेत नाही.
पण बापाला रिटायर करायचंच नसतं, बापाला रिटायर करायचंच नसतं. बाप हेच ऊर्जा स्रोत असतं घरातलं. आई बापा बिना घर सुन सुन वाटायला लागतं.
साहेब, तुम्ही संगमनेरात आहात. आजही देखील आंदोलन होत आहे संगमनेरमध्ये, हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करतात.
आजही संगमनेरात ते आंदोलन करतायत.
तो माझ्यासाठी विषय संपलेला आहे. मी खेद व्यक्त केलेला आहे, माझ्यासाठी तो विषय संपला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.